लग्नाहून परतताना काळाचा घाला, बनशेंद्रा शिरजगाव मार्गावर भीषण दुचाकी अपघातात दोन युवकांचा मृत्यू. कन्नड शहरालगत असलेल्या बनशेंद्रा शिरजगाव मार्गावर झालेल्या भीषण दुचाकी अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. या दुर्घटनेत शुभम रमेश सोनवणे आणि रतन बाळू देवकर या दोघांचा दुर्दैवी अंत झाला. मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही युवक वैजापूर इथं लग्न समारंभाला उपस्थित राहून सायंकाळच्या सुमारास दुचाकीनं कन्नडकडे परतत होते. शिरजगाव बनशेंद्रा दरम्यान पटेल यांच्या घरासमोरील परिसरात अज्ञात कारणामुळे त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघात रात्रीच्या सुमारास घडल्यानं आणि परिसरात अंधार असल्यामुळे घटनेची माहिती तात्काळ कोणालाही मिळू शकली नाही. त्यामुळे उपचार मिळण्यापूर्वीच दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सकाळी या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना रस्त्याच्या कडेला अपघातग्रस्त दुचाकी आणि दोन्ही तरुणांचे मृतदेह आढळून आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. ही घटना समजताच कन्नड तालुक्यासह परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. अपघातग्रस्त दुचाकी स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची असून तिचा क्रमांक MH 20 GT 7630 असा आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय कन्नड इथं पाठवले. या घटनेचा पुढील तपास कन्नड पोलीस ठाण्याचे अधिकारी करत असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. लग्नाचा आनंद साजरा करून परतणाऱ्या तरुणांवर काळानं अचानक घाला घातल्यानं परिसरात तीव्र दुःख व्यक्त होत आहे. Times of Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar, Kannad तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर.